मला सांग गणेश की कोणी कोणाच्या हातावर तुरी दिल्या होत्या औरंगजेबनी शिवाजी महाराजांच्या हातावर तुरी दिल्या तू सांग पृथ्वीराज शिवाजी महाराज आदिलशहाच्या हातावर तुरी दिली बर। आदिलशाच्या बरं आदिलशाने अफजल खानच्या हातावर तुरी देऊन वा शिवाजी महाराजांना दिलत्या। का दिल त्या महाराष्ट्रात तुरी झालं नव्हत्या वा वा कोणाच्या हातात तुरी दिल त्या औरंगजेबला शनिवाराच्या कोणी कोणाचं आता तुरी दिल त्या औरंगजेब ने शिवाजी महाराजला ला संदेश पाठवला मला <laughs> तुरी लागत्या शिवाजी महाराजने औरंगजेब च्या आता महाराष्ट्राच्या आता म्हणून तिकडं विकायला काय ना औरंगजेबला चांगलं वरण आवडत आवडत होत होत म्हणून तुरी जायचं औरंगजेब ना शिवाजी महाराज आमच्या हातात तूर देत कशासाठी बर शिवाजी महाराज ना औरंगजेबच्या हातात औरंगेब कशाला औरंगजेबला पांढरा करता ना घुरा बाजीनं दिलेर खानचे द्याल त्या ना औरंगजेब न दिलेर खानच्या दलट्या पुरंदर पुरंदरचा किल्ला भक्कम बळवट होता ना म्हणून दिलेर खान दिलेर खान एक लाख सैनिक घेऊन युवराला असं शिवरायांना शु, कळाले मुरारबाजीला शिवरायांनी मुरारबाजीला बा, मुरार पाठवले तो जास्त तुट तु, पडला होता सैनिकावर मग दिलेर खान त्याला खूप थक्क झाला आणि म्हणाला तुझ्यासारखा सैनिक कुठं तुझ्यासारखा सरदार मी आता लोक पाहिलेला नाही मग ना दिलेर खान म्हणाला की ना तू आमच्या बाजूला ये मुगल, मुगल तुला जहागिरी देतील बक्षीस देतील तू आमच्या साइटून ये शिवाजीची साईड सोड आमच्या साइटून ये आम्ही तुमची चाकरी करत म्हणे मग ना शिवाजी महाराजांची त्याची युक्ती चालली ना त्यांची खूप माणसं मिळते ना मग मग तो दिलेर खान अंबरीत बसला मग म्हणाला तो